एस टी महामंडळानं प्रवासी भाड्यात केलेली वाढ अन्यायी असल्यानं ती त्वरित मागे घ्यावी या मागणीसाठी शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी कागल एस टी आगारासमोर निदर्शनं केली. शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं प्रवासी भाड्यात पंधरा टक्के वाढ केली आहे. या विरोधात शिवसेना उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं राज्य शासनाच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे. शिवसेना उबाठा कागल तालुका आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट कागल तालुका कार्यकर्त्यांच्या वतीनं कागल एस टी आगारासमोर निदर्शनं करण्यात आली. एस टीमधून सर्वसामान्य गरीब शेतकरी कुटुंबातील सदस्य आणि विद्यार्थी प्रवास करत असतात. सर्वसामान्य प्रवाशांना ही भाडेवाढ परवडणारी नाही, त्यामुळे ही भाडेवाढ त्वरित रद्द करण्याची मागणी शिवानंद माळी, संभाजी भोकरे आणि जयसिंग टिकले यांनी केली. ही भाडेवाढ खपवून घेतली जाणार नाही, तसंच ही भाडेवाढ रद्द केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिला. त्याचबरोबर दोन्ही पक्षाच्या वतीनं आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जयसिंग टिकले, समीर देसाई, अजित मोडेकर, वैभव आडके, सुनील मगदूम, सतीश पाटील, अजितसिंह घाटगे, प्रमोद कदम, प्रमोद सोनुले, संदीप नेरले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.